औरंगजेबाच्या मगरमिठीत राजे अडकले. राजांना कळून चुकलं, आपल्या सोबत आलेला लहान जीव त्याचं काय? स्त्रींच्या राज्याची आणभाग घेऊन आम्ही जे स्वराज्य निर्माण करायचा संकल्प घेतला त्याचं काय? आमच्या आऊसाहेब जिजाऊमासाहेब त्यांचं काय? हळूहळू औरंगजेबानं पहारे कडक केले. पोलाद खान यानं कडवे पठाणांचे पाच हजार सैन्य राजांच्या महालाभोवती गोळा केले. कडवट पठाण. राजांचा जीव गुदमरला, श्वास गुदमरला. राजांना कळून चुकलं, काहीतरी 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 हुन्नर लढवावं लागणार. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. सगळ्याच लढाया शक्तीच्या जोरावर नाही जिंकता येत, काही लढाया बुद्धीच्या जोरावर सुद्धा जिंकाव्या लागतात. तलवारीच्या पात्याला बुद्धीची धार चिकटली की मग शौर्य लखलखतं. राजांचं शौर्य लखलखलं. अरे ज्याप्रमाणे श्रीकृष्ण कंसाच्या त्या तुरुंगवासातून पळून जाऊ शकतात, तसे आम्ही सुद्धा इथून पळून जाऊ शकतो, बादशहाच्या हातावर तुरी देऊ शकतो. सगळ्या योजना शंभूराजांना सांगितल्या. शिवाजीराजे बादशहाच्या दरबारात कधी जात नव्हते, पण शिवाजीराजांचे प्रतिनिधित्व म्हणजे संभाजीराजे हे बादशहाच्या दरबारापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत बिनघोर येऊ जाऊ शकत होते. सगळ्या योजना राजांनी संभाजीराजांना सांगितल्या. संभाजीराजे असं असं असं, संभाजीराजे तसं तसं तसं, आणि संभाजीराजांनी ते लिलिया पारही पाडलं. सगळ्या योजना झाल्या, सगळं ठरलं. आणि जे स्वप्नात ही शक्य होऊ शकत नाही ते राजांनी करून दाखवलं. सह्याद्रीचा सिंह त्या बादशहाच्या मगरमिठीतून सुटला. सह्याद्रीच्या सिंहानं दक्षिणेकडे झेप घेतली. अरे जे स्वप्नातही उतरू शकत नव्हतं, औरंगजेब ज्याचा स्वप्नातही विचार करू शकत नव्हता, ते राजांनी करून दाखवलं. राजे आणि संभाजी राजे औरंगजेबाच्या त्या काळ दाढेतून निसटून गेले. बादशहाच्या हातावर राजांनी तुरे दिल्या. सोबत संभाजी राजे. पण प्रवास फार लांबचा. संभाजीराजांना ठेवायचं कुठं? संभाजीराजांची सोय करायची तरी कुठं? संभाजीराजांना इथंच उत्तरेत ठेवलं पाहिजे आणि आपण दक्षिणेकडे गेलं पाहिजे. पण सांगावं कसं, एका पित्याचं काळीज आहे शेवटी. अरे हळू पान राजांचं संभाजीराजे म्हणजे, अरे उद्याच्या स्त्रींच्या राजांचं शिवछत्रपतींचं प्रतिबिंब म्हणजे संभाजीराजे. त्यांना इथं मागं ठेवून जावं कसं?
अरे दर्या सुद्धा आटला असता, माग धरणी कंप झाला असता, फाटला असता. भाय जर विचारला असता संभाजी राजांनी, आबासाहेब आम्हाला ठेवून एकटेच जाणार? अरे काऊन काऊन ती आफत, काऊन ती बला राजांच्यावर आली होती? तेवढ्यात हा माझा सर्जा संभाजी राजा आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगतो, आबासाहेब, आबासाहेब, बिनगोर निघा, आमच्यापेक्षा आपली स्वराज्याला अधिक गरज आहे. बिनगोर निघा, आमची काळजी करू नका, आमची काळजी करू नका. आणि आपल्या पोराच्या त्या परिपक्वतेवर तो नरसिंह खुश झाला.